हा आज कोली वाऱ्यान धनुचे दारान हल्दीचा सोहला गाजतय र, बँजोचा बाजा काय वाजतय र, कोल्याची पोरी कशी नाचतय र.
नमस्कार, मी vaishnavi तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे अस्सल कोळी मेजवानी. तर आज आपण बनवणार आहोत कोळी हळदीमध्ये बनवला जाणारा सुका कोळीम आणि वांग. चला तर मग आता सुरू करूया. सुका कोळीम आणि वांग बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे सुका कोळीम गरम कोमट पाण्याने धुवून घेतलेला आहे, एक कांदा उभा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो, चार पाकळ्या लसूण बारीक कापून घेतलेले आहेत, एक वांगे अशा प्रकारे कापून घेतलेले आहे, कोथिंबीर, तीन ते चार मिरच्या, मीठ, हळद, घरगुती कोळी मसाला आणि तेल. सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये कांदा, मिरच्या, थोडी कोथिंबीर, बारीक कापून घेतलेला लसूण आणि टोमॅटो टाकून मिक्स करून घेऊया. थोडेसे शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा घरगुती कोळी मसाला टाकून मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये वांगे टाकून मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये कोळीम टाकून पुन्हा मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर त्यावरून कोथिंबीर टाकून झाकण देऊन पाच ते दहा मिनिटे शिजत ठेवूया. झाकणावरती पाणी टाकायचे आहे जेणेकरून लवकर शिजेल.
वाव, किती मस्त सुगंध सुटलेला आहे. अशाच प्रकारे आपला सुका कोळीम आणि वांगे तयार झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. हा सुका कोळीम भाकरी सोबत खाण्याची मजाच काय वेगळी आहे.
हे सोन्यान सजलाय नातवाचा छोकरा, गाव लोक सारा बघतय र, खरखरी बाजा काय वाजतय र, नातवीन बाय कशी उरतय र.
हे बाजा काय वाजतय, वेसवचा दिसतय, मांडवान पारू मना, हे हे मांडवान पारू मना नाच येतय, मांडवान पारू मना नाच येतय.
जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यापुढे अशाच कोळी पद्धतीच्या झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी आपलं चॅनल अस्सल कोळी मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन सुद्धा दाबा. धन्यवाद.